तर यांच्या पक्षप्रमुखांचं काय आहे, आपल्याला मिळालं पाहिजे. आपली एक मातोश्री आहे ना, दुसरी मातोश्री कशी उभी राहील ते झालं पाहिजे. या बाबाणी होय, हे जे वाकडे सुवर बाबा आहेत ना, या बाबाने अहो याने याच्या तर संस्था घेतल्याच, याच्या तर आहेच, याने किती Maharashtra मध्ये पसरवलेल्या, परंतु दुसऱ्यांनी स्थापन केलेल्या, अगदी कर्मवीर भाऊराव पाटलांची असेल रयत संस्था, मांजरीचं सुगर इन्स्टिट्यूट असेल वसंतदादा पाटील यांचं, काय ह्या ह्या माणसाने घटनाच बदलल्या हो, आणि अजन्म त्याच्यावर अध्यक्षपद हा माणूस भोगतोय. काय माहिती का, जो प्रमुख असतो ना त्याचीच जर वृत्ती ही असेल तर बाकीचे खालच्यांची पण तीच असणार. भरू दे आमचं घर, भरू दे बरं का. जोपर्यंत बाळासाहेब होते ना तोपर्यंत शिवसैनिकांमध्ये एकच ध्येय होतं, धर्म जगला पाहिजे, मराठी माणूस जगला पाहिजे. आणि त्याच्यासाठी अतोनात प्रयत्न बाळासाहेबांनी केले आणि त्यांच्या प्रयत्नांना यश आलं, त्यांच्या कष्टाला यश आलं. मुलाने काय केलं, मुलाने काय केलं मला सांगा. मुलाने मात्र ह्याच्या विपरीत केलं, ह्याच्या उलट केलं आणि त्याचे परिणाम तुम्ही बघताय. पण ज्या वेळेला स्वार्थ येतो ना, सगळं संपलेलं असतं. इथं स्वार्थ आला, काय झालं, शिवसेना बाळासाहेबांनी वरूनच म्हणायचं ते, आनंद दिघे साहेबांनी बाळासाहेबांनी त्या, तुम्ही म्हणताय ना रिक्षा चालक, अरे हा त्याच रिक्षा चालकाने हिंमत केली, त्याच रिक्षा चालकाने हिंमत केली आणि चाळीस घेऊन गेले गुवाहाटीला गेलेत ना, हिंमत केली का? गुण होते, शिकवण होती आनंद दिघेंची, गुण होते बाळासाहेबांचे, धर्मासाठी लढलं पाहिजे ही त्यांची शिकवण होती, ती ते विसरले नव्हते. आणि म्हणूनच त्या रिक्षा चालकाला, रिक्षावाल्याला, त्या साध्या रिक्षावाल्याला एवढी मोठी हिंमत केली हो त्याने तुमचा पक्ष फोडण्याची. म्हणजे कुणाचा पक्ष, उद्धव ठाकरेचा, ते बाजूला झाले. उद्धव ठाकरेंच्या विचारांना सुरुंग लावण्याची हिंमत जर कुणी केली ना, ती शिंदे साहेबांनी केली, त्यांचं कौतुक केल्याच गेलं पाहिजे. जर उद्धव साहेबांच्या त्या घाणेरड्या विचारांना कोरोना काळात मध्ये मंदिरांना लावले ना लॉक, आणि मस्जिदीचे काय केलंय, अगदी पाच टाइम नमाज अगदी होतच होती न चुकता, नमाज पठणाच्या स्पर्धा तुम्ही चालू केल्यात आणि मंदिरांना कुलप लावले, मंदिर उघडत नव्हते हो तुम्ही. अघोषित आणीबाणी तुम्ही चालू केली होती आणि हे वर बघणारे बाळासाहेब त्यांना सुद्धा सहन झालं नाही. आणि म्हणूनच बाळासाहेबांनी कदाचित त्यांना ते सुचवलं, निघ आता तू बाहेर, जेवढे येत आहेत तेवढे घेऊन.
आमच्यावर अनंत उपकार आहेत शिंदे साहेबांचे, जे आम्ही कधीच विसरणार नाही. अन्यथा त्या अडीच वर्षात तुम्ही आणखी काय केलं असतं? Maharashtra तले किती माणसं मारली असती कोरोना काळामध्ये, जशी तुम्ही मारली आहेत, किती माणसं तुम्ही मारली असती. अरे काय किती माणूस अपशकुनी असावं मला सांगा ना. ह्यांचं सरकार आलं, ह्यांचं सरकार स्थापन झालं आणि कोरोना आला, ह्यांचं सरकार गेलं आणि कोरोना गेला. अरे किती किती अपशकुनी असावं माणूस. मग तुम्ही अडीच वर्षामध्ये काय दिलं हो समाजाला? अरे तुम्ही मंत्रालयात दोन वेळा गेले अडीच वर्षात मध्ये, अडीच वेळा पण गेले नाही, दोनच वेळा गेले. घरात बसून तो संजय राऊत जसा सांगेल तसं तुम्ही नाचायचं. आणि आता तर ती बया आलेलीच आहे तुमच्या सोबत. असे निरर्थक माणसं तुम्ही सोबत घेतले, वाचाळवीर, आणि तुमच्या सगळं संपवलं तुम्ही, काहीच राहिलं नाही, काहीच नाही. अजूनही तुमचा तोच तोर आहे, अजूनही तुमचा माज आला का आणि विरोधी पक्ष नेता तुम्ही निवडत नाही. अरे तुमची पात्रता आहे का? विरोधी पक्ष नेता नेत्याची निवड करण्यासाठी तुमच्याकडे पात्र आमदार आहेत का? हा, म्हणजे तुम्हाला त्यांना त्यांनी जर ते सुचवलं, त्यांनी जर ते हो आम्हाला विरोधी पक्ष नेता हवा असं त्यांनी जर म्हटलं तरच तुम्हाला विरोधी पक्ष नेता तुम तुमच्यामध्ये होणार आहे आणि तुम्हाला मिळणार आहे, अन्यथा नाही. बरं ते तुम्हाला करायचं तेही तुमचा माजच की माज आलेला आहे सत्ताधारी पक्षाला. अरे माज कशाला येणार त्यांना माज असं म्हणत असाल तुम्ही तर येणार त्यांना माज, त्यांची संख्या आहे तेवढी, आहे तेवढी त्यांची संख्या. कशाला घाबरताय तुमची तर अरे घाबरत नाही रे, तुम्हाला झुलवत ठेवतायत. काय संबंध घाबरवण्याचा? झुलवत ठेवतायत. तुमची सत्ता असती तर तुम्ही खरंच होऊ दिला असता का? Maharashtra चा कौल घ्यावा की जरा हे उलट गणित असतं, जरा ही एवढी संख्या यांची निवडून आली असती, यांचे तेवढे सभासद असते, सदस्य असते, एवढे त्यांचे आमदार असते विधानसभेला. मला सांगा, यांनी यांनी खरंच यांचा विरोधी पक्षनेता होऊ दिला असता का हो? नाही, अजिबात नाही. हेच उत्तर Maharashtra चं येईल. अरे ज्या वेळेला तुम्ही दुसऱ्यावर बोलताय ना, जरा तो आरसा फिरवा ना, फिरवा. आपण काय केलं होतं, आपण काय केलं असतं, थोडंसं असं गेस करा. हा, तर अशा ह्या गोष्टी आहेत. आणि बोलणं तर मी सोडणार नाही बघा. बाबाने जे काय ते मराठा सेवक नाही का, जे बाबाचं ते चालू होतं मराठा सेवक बाबाला करायचे होते, ते कशासाठी माहिती का? जरा नंगेला त्याला माहिती आहे आज ना उद्या माझी चौकशी होणार आहे, त्याला माहिती आहे मी काय कांड केलेलं आहे, हे कांड त्याला माहिती आहे त्याचं. तो घाबरतो का? त्याला माहिती आहे मी किती मराठ्यांचं नुकसान केलेलं आहे, मी मराठ्यांच्या छाताडावर उभं राहून कुणाचं घर भरलेलं आहे हे त्याला माहिती आहे. आणि त्याला हे सुद्धा चांगलं माहिती आहे की हे जर हे यांचं निघतंय बाहेर, मी काय आलो, मैं किस झाड की पत्ती, वो मेरा भी बाहर आने वाला है. म्हणून बाबाने मग असं शक्कल लढवली. आता काय करायचं, मग आता मराठा सेवक, मराठा सेवक प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यात मध्ये असणार. ते मराठा सेवक सगळी कामं करणार, ग्रामपंचायतची कामं करणार, तुमची गटाराची करणार, तुमची काय असतील ती शासकीय सगळी कामं ती लोकं तुमची करणार. म्हणजे आता नाही का जिल्हा परिषद निवडणूक असती, पंचायत समितीची निवडणूक असते नाही का, सभासद असतात, ग्रामपंचायतचा सरपंच असतो, त्याच्यानंतर हे शासकीय अधिकाऱ्यांकडनं कामं करून घेत असतात सरपंच गावातल्या लोकांची. तर तुम्हाला आता शासकीय अधिकाऱ्यांकडे जायची गरज नाही. तर तुम्हाला काय माहिती का, तुम्हाला हा जो आहे ना कोण तो कोण जरांगेचा सेवक, तर त्या जरांगेच्या सेवकाकडे तुम्ही गेलात की तुमची कामं होतील असं. तर एकंदरीत असं काहीच नाहीये. जरांगे सेवकची निवड एवढ्यासाठीच झालेली आहे, ज्या वेळेला माझ्यावर काहीतरी कारवाईचं बडगण येईल त्या त्या वेळेला तू त्या त्या भागात तुझ्या माणसं उभी करायची, जमा करायची, दंगल करायची, हे याच्यासाठी ते प्री प्लॅनिंग होतं. तर असू द्या, हरकत नाही, शुभेच्छा त्याला त्याच्यासाठी. छान त्यांनी नियोजन चालू केलेलं आहे त्यांचं, परंतु फारसा काही त्याला लाभ त्यांना त्याचा मिळणार नाही. बरं, दुसरा विषय आता असा आहे की मला एकच मिनिट, बावळट आहे का रे तू बंड्या? हां, तर मला बरेच लोक विचारतायत की आमच्या दादांना का बोलतीस तू, कुठं आमचे दादा बोलले होते आम्हाला ई डब्ल्यू एस नको. तर आज आमच्या सुशील दादांनी ते ऐकवलेलं आहे आणि मी तेच तुम्हाला ऐकवते की यांच्या दादाने म्हटलं होतं, मी म्हणत होते ना व्हिडिओ आहेत त्याचे, व्हिडिओ आहेत त्याचे, यांचा दादा म्हटलेला आम्हाला ई डब्ल्यू एस नकोय. आणि ते कसं नकोय, ते काय बलडाचं दिला आम्हाला, न पिकणारी जमीन दिली, तुम्ही चांगलं चांगलं घेतलं. अरे ई डब्ल्यू एस म्हणजे बागायत जमीन होती मराठ्यांच्या मुलांसाठी ना, ई डब्ल्यू एस म्हणजे बागायत जमीन होती, लक्षात ठेवा. हा, आणि तुम्ही काय केलं आता, अरे नीच माणसा, आता तू सगळं काढून घेतलं आणि भूमिहीन लोकांना जे देतात ना आता हक्काचं होतं त्यांचं ते, आता जे भूमिहीन लोकांना बघा त्या गायरान द्यायची, आता तसं हे एस सी बी सी म्हणजे गायरान झालेलं आहे आणि गायरान याने आपल्या घशावर घातलंय आणि जे आपलं हक्काचं होतं ते एका विशिष्ट जमातीला ते देऊन टाकलं. तुम्ही छान त्याच्यात शंभर टक्के लाभ घ्या. तुम्हाला मला तेच ऐकावायचं आहे.
आणि ईडब्ल्यू एसचं ते काय काढू नका डबल डबल, ते तुम्हाला घ्या म्हणा, त्याच्या बदल्यात आम्हाला ते दहा टक्के दुसरं द्या, तुम्हाला घेऊन टाका ते वाटण्यात बुवा. काय म्हणजे जे वावर पिकत नाही ते दिलं डोंगराचं आम्हाला, आणि तुम्ही चांगलं चांगलं काळीचं घेतलंय.
ऐकलं? आता यानंतर.
जे वावर पिकत नाही ते आम्हाला दिलं आणि तुम्ही काळीचं घेतलं. अरे ते बागायत क्षेत्र होतं ईडब्ल्यू एस मध्ये, मरा म्हणजे मराठ्यांसाठी बागायत क्षेत्र होतं ईडब्ल्यू एस म्हणजे. काय झालं, किती नुकसान केलं या माणसाने, भरून निघणार आहे हे नुकसान. परंतु हरकत नाहीये, माझा कायद्यावर विश्वास आहे, माझा संविधानावर विश्वास आहे, मी वारंवार सांगत असते. आणि नक्की कायदेशीररित्या त्याला गोडे लागणार, विषयच नाही, सगळं बाहेर निघणार, कारण देवा भाऊ बसलाय तिथं. आणि हे असलं काय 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 म्हणून काय होणार नाही. बघा आता माझ्या अघोषित आणीबाणी आली माझ्या हातात मध्ये. <laughs> आमच्या भाऊसाहेब कुलकर्णी यांनी यांचा अंक आहे हा हिंदू टाइम्स, आणि त्याच्यात मध्ये बघा हे त्याचंच पुढं आलंय माझ्या. तर हरकत नाही, चला होणार सगळं काही होणार आणि नक्कीच न्याय मात्र मिळणार बरं का, लक्षात ठेवा, नक्की मिळणार. बाकी मला जे काही चालू आहे ना, मला मागाशी कुणाचा तरी कॉल आला होता, ताई खूप ट्रोलिंग चालू आहे तुमच्यावर, करू द्यात रे, मला काही फरक पडत नाही, ठीक आहे. मला त्रास फार व्हायचा त्या गोष्टींचा की हे असं करतायत, मग बदनामी कुणाची, जर मी ते नाहीच आहे, हे लोक त्याला काय लावतायत, तर माझी काय ब-, आता आज तर माझ्याकडे एक व्हिडिओ असा आलाय की मी क्लास घेत होते बघा टेलरिंगचे, म्हणजे मी टेलरिंगची माहिती सांगायची, मापं कसे घ्यायचे किंवा काय, आणि मी मापं कसे घ्यायचे हे शिकवत होते. आणि त्यावेळेला मला त्या व्हिडिओला मला कमेंट आलेल्या होत्या की ताई तुमची कंबर किती आहे, तुमच्या कमरेचं माप किती आहे. आणि मग मी ते व्हिडिओ दुसऱ्या दिवशी बनवताना त्यांना सांगत होते की माझ्या कमरेचं माप कोणीतरी मला काल विचारलं होतं, मी नक्की तुम्हाला सांगते माझ्या कमरेचं माप किती आहे ते, लाईक करा. ह्याच्यामध्ये काय एवढं काय, आणि बघा ही बाई लाईक आणि याच्यासाठी कशी करते. अरे काय रे, थू तुमच्या जिंदगीवर, तुमचं आयुष्य त्याच्यातच जाणार आहे. माझे व्हिडिओ तुम्हाला आहेत, आता एक बाई तुम्हाला भेटलेल्या, त्या बाई शोधतायत माझे व्हिडिओ, काही भेटतंय का भेटतंय का, म्हणजे लोकांना काय ग बाई, आपण अर्ध्या रात्रीपर्यंत दारू पिऊ पिऊ भुकायचं, महिलांचं पर्सनल आयुष्य काढायचं, जे ज्याला खोटं नाटं जोडायचं, अशा टीम पसरवायच्या, काय फरक पडणार आहे त्याने बरं का. असे जबरदस्ती गुन्हे दाखल केलेले कोर्टात मध्ये, कोर्टात तुम्हाला जजला जजच्या पुढं जजच्या जजला नाही म्हणता येणार तुम्हाला, हिला हिच्यावर गुन्हे आहे ना, हिला तुम्ही शिक्षाच द्या, नाही तर नसतं बरं का. म्हणजे ज्यांनी आत्ता काय तो प्रकार केलेला आहे ना, गुन्हे दाखल करा नाही तसं जजच्या पुढं तुम्हाला जाता येणार नाही, ते तर सिद्ध करावं लागणार आहे. आणि म्हणूनच सांगत असते मी, या देशाला संविधान लागू आहे आणि मी संविधानाची पुजारी आहे, त्यामुळे मी घाबरत नसते, बिनधास्त. चला हरकत नाहीये, मस्त खा स्वस्त राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणारच, तोपर्यंत तुमची संगीताताई वानखेडे. स्वामी समर्थ. जय हिंद, जय Maharashtra, जय हिंद राष्ट्र.